शिरोळ तालुक्यातील तेरवाड बंधाऱ्याचं काम नवीन निविदा प्रक्रिया काढून पूर्ण केलंय, परंतु सध्या सुरू असलेल्या कामाची पाहणी आज सकाळी नऊ वाजता छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्रमोददादा पाटील यांनी केले. त्याचबरोबर सध्या सुरू असलेल्या पंचगंगा प्रदूषित पाण्याची पाहणी केली. तेरवाड, हेरवाड, टाकवडे भागातील ग्रामस्थांच्या वतीनं छत्रपती ग्रुपला जाहीर पाठिंबा दिलाय. तदनंतर सदर बंधाऱ्याच्या कामासाठी वाढीव निधीची मागणी शिरोळ तालुक्याचे विद्यमान आमदार श्री राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांच्याकडे जिल्हा नियोजनाच्या बैठकीत दरम्यान करण्यात आले. जिल्हा नियोजनच्या बैठकीनंतर अधीक्षक अभियंता, जिल्हा पाटबंधारे विभाग यांनाही भेटून सदर तेरवाड बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी वाढीव निधीच्या मागणीचे निवेदन श्री पाटील साहेब यांना देण्यात आलं. यावेळी विजय गायकवाड, उपसरपंच तेरवाड, जालंधर सांडगे, माजी उपसरपंच तेरवाड, संदीप बिरणगे, सामाजिक कार्यकर्ते शीतल गायकवाड, अरुण भंडारे, विकी गायकवाड, रमेश वडर, अजित बिरंजे, उमेश आवळे, उमेश शेड शेडबाळे, छत्रपती ग्रुप प्रदेशाध्यक्ष रोहित भाऊ मलमे, तालुका प्रमुख संदीप भाऊ पवार, तालुका संघटक संदीप भाऊ पाटील, विभाग प्रमुख प्रमोद भाऊ पाटील, चेतन चव्हाण, अमोल पाटील, प्रमोद मलमे, ऋषी कुरणे, सुजित जांभेकर, सिद्धार्थ कांबळे यांच्यासह पदाधिकारी बांधव यावेळी उपस्थित होते.